श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की।
षड्भुजमूर्ती विराजिता श्रीपादवल्लभ दिगंबरा विश्वरूप हे विश्वंभरा श्रीपादवल्लभ दिगंबरा भक्तप्रिय वज्रपंजरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दीनांचा उद्धार करा श्रीपादवल्लभ दिगंबरा दत्तात्रेया अवतारा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपाद नरसिंहवरा दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा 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 श्री स्वामी समर्थ दिगंबरा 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 श्री स्वामी समर्थ दिगंबरा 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 श्री स्वामी समर्थ दिगंबरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु।
जन्म नाही पुन्हा हा जन्म आहे दत्तप्रभूंचा, हा जन्म आहे दत्तप्रभूंचा, हा जन्म आहे दत्तप्रभूंचा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म आहे स्वामी कृपेचा, हा जन्म आहे स्वामी कृपेचा, हा जन्म आहे स्वामी कृपेचा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म
गोडोली झुळूक कोवळी चंदना सारखी, झुळूक कोवळी चंदना सारखी, निघालो घेऊन दत्ताची पाल.
झोळी घेऊनी दान याचक होऊनी भिक्षा मागे, झोळी घेऊनी दान सांगे, अन्नासाठी मांगई.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
प्रदीप काशीनाथ गगनग्रास.
मी सौ प्राची प्रदीप गगनग्रास. आम्ही 2013 साली घर बांधलं आणि 2013 एप्रिल 2014 साली आमच्या घरी प्रथमच स्वामींचे आगमन झाले. स्वामींची पालखी आली. अतिशय आम्हाला आनंद झाला. माझ्या मिस्टर लगेचच आमच्या घरी स्वामी आले त्याची मला प्रचिती आली. आणि आता कोरोनामध्ये फक्त 2 वर्ष सोडली तर दरवर्षी आमच्या घरी स्वामींची पालखी गावखडी येथून येत आहे. आणि गावखडीचे आमचे गुरु श्री दास दिगंबर स्वामी यांची तर कृपा आमच्यावर आहे. नितांत आमची स्वामींवर आणि दास दिगंबर महाराजांवर श्रद्धा आहे आणि भक्ती आहे आणि या सगळ्याचा संगम आणि माझ्या घरी स्वामी यायला लागले, मी खूप म्हणजे अतिशय मला आनंद होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सर्व बंधू किंवा माझ्या भगिनी, माझे नातेवाईक सगळे सगळे येतात आणि त्यात सामील होतात आणि सगळे सहभाग घेतात, सगळ्यांचं योगदान असतं आणि खूप छान पद्धतीनं आम्ही हा सोहळा साजरा करतो. मला आता आहे आनंदाश्रू येत आहेत, खूप सांगावंसं वाटतंय पण नाही बोलता येत पुढे, त्यामुळे मी इथे थांबते. धन्यवाद.
पालखीचा जो दिवस असतो उत्सवाचा, तो काही असा ठरलेला असतो वर्षातला की कसं काय?
नाही, तो प्रकट दिनानंतर सुरुवात ठरलेली असते, पण प्रकट दिनानंतर साधारण आपल्याकडे 13-14 दिवसांनी येते.
अच्छा, म्हणजे आत्ता जे सांगितलं की श्री गगनग्रास यांनी जप केला, तो किती जपाचा बोलला?
12 लाख जप पूर्ण केला.
म्हणजे लिखाणाचा.
लिखाणाचा.
तर ह्या ठिकाणी आल्यानंतर उत्सवाचं स्वरूप कसं असतं? म्हणजे आता तुमचं
आमच्याकडे पालखी आल्यानंतर साधारण पालखीची वेळ 11 ते 11:30 या दरम्यान पालखी येते. आल्यानंतर आपली वाजत गाजत आम्ही शक्य तेवढ्या प्रमाणात आणतो आणि वाजत गाजत आल्यानंतर पालखीचं आगमन घरात झाल्यानंतर दास दिगंबर महाराज यांना ओवाळून आम्ही घेतो. त्यानंतर घरी आल्यानंतर चहापान सरबत ह्या गोष्टी झाल्यानंतर पालखी पूजन होते आणि स्वामींचं म्हणजे आमच्या दास दिगंबर गुरूंचं पाद्यपूजन होतं आणि या पद्धतीनं सर्व पूजन झाल्यानंतर पालखी सहाणेवर स्थानापन्न होते आणि मग इतर गावातील जे काही भक्तगण आलेले आहेत त्या सर्वांना दर्शन मिळतं. दर्शन मिळाल्यानंतर महाप्रसाद नैवेद्य दाखवला जातो आणि महाआरती होते आणि महाआरती झाल्यानंतर सर्वांना पुन्हा दर्शनाचा लाभ हा 5 वाजेपर्यंत सुरू राहतो आणि सर्वांना महाप्रसादसुद्धा उपलब्ध असतो. बरेच चिपळूणमधील स्वामी भक्त महाप्रसाद घेऊन जातात आणि खूप लोकांना आनंद वाटतो, कारण हा पालखी सोहळा खूप अवर्णनीय असतो. त्यांचं असं.